आमच्या गावी शेतात अगदी हमखास मिळणारी भाजी ती म्हणजे आंबाडीची भाजी. ही भाजी चवीला आंबट लागते, पण ही भाजी कोणत्याही प्रकारे जर तुम्ही बनवली तर अप्रतिमच लागते. आंबाडीची कोरडी भाजी असेल, वरणात बनवलेली असेल किंवा रस्स्याची भाजी असेल, कोणत्याही प्रकारे ही भाजी बनवली तरीही खूप छान लागते. आमची आजी अगदी ठेच्यासारखी ठेचूनसुद्धा ही भाजी बनवायची, तरीसुद्धा अप्रतिम लागायची. व्हिटॅमिन सीचं भरपूर स्रोत असलेली ही भाजी जर तुम्हाला मिळाली तर एकदा नक्की ट्राय करा. या भाजीत भरपूर असे आपल्याला व्हिटॅमिन सी आढळते. ही बा आंबाडीची भाजी आपल्या हृदयासाठी अगदी चांगली असून रक्तदाब आणि खराब कोलेस्ट्रॉल जर असेल तर ते देखील कमी करण्यास मदत होते. अगदी औषधी वनस्पतीने युक्त अशी व्हिटॅमिन सीने भरपूर आंबाडीची भाजी चला तर मग आपण बनवूया. पण त्याआधी अशाच नवनवीन आणि हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सगळ्यात आधी तर आंबाडीची भाजी निवडून घ्यायची आहे. तर तुम्ही अशा प्रकारे अंगठ्याने तोडून ही भाजी निवडू शकता किंवा अशा प्रकारे नखाने देखील ही भाजी निवडून घेऊ शकता. आपण याचे फक्त पानच तोडणार आहोत, याचे कोवळे देठसुद्धा मी घेणार नाहीये. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही घेऊ शकता. आणि याचा सुरुवातीचा जो कोवळा देठ आहे तो मी घेतलेला आहे. आता या आंबाडीचे इथे मी पानं पानं सर्व व्यवस्थित निवडून अशा प्रकारे तोडून घेतलेले आहेत आणि त्याचे जे देठ होते ते बाजूला करून घेतलेले आहे. आता यानंतर गॅसवर मी कढई ठेवून घेणार आहे आणि त्यात पाणी टाकायचं आहे गरम करायला. आपण हे जे आंबाडीची पानं आहेत ते शिजवून घेणार आहोत, त्यासाठी इथे पाणी गरम होतंय. आता पाणी गरम होतंय तोपर्यंत मी आंबाडीची पानं एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि हे पानं आता चिरून घ्यायचे आहे. आंबाडीच्या पानांमध्ये चिकटपणा असतो आणि चवीला देखील आंबट असते, त्यामुळे ही अशा प्रकारे चिरून घ्यायची आहे आणि मग शिजवून घ्यायची आहे. आता इथे सर्व पानं मी अशा प्रकारे चिरून घेतलेले आहेत. आता यानंतर आपल्या गॅसवरचं जे पाणी ठेवलेलं होतं ते देखील गरम झालेलं आहे. आता हे पानं यात टाकून घ्यायचे. पानं खूप जास्त शिजवायचे नाहीये, तीन ते चार मिनटं फक्त आपण हे शिजवून घेणार आहोत. आता पानं व्यवस्थित पाण्यात बुडतील अशा प्रकारे चमच्याने मध्ये टाकून घ्यायचे आहेत. खालीवर करून हे पानं व्यवस्थित बुडवायचे आहेत पाण्यात. आता हे असेच शिजू द्यायचे आहेत. साधारण तीन ते चार मिनिटांनी आपले पानं व्यवस्थित शिजलेले आहेत. आता ते एका जाळीच्या भांड्यात काढून घ्यायचे आहे, जेणेकरून यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते व्यवस्थित निथळून जाईल.
आता यात काढल्याबरोबर लगेच मी इथे नॉर्मल पाणी जे आहे आपलं ते टाकलेलं आहे, जेणेकरून यातला जो चिकटपणा आहे तो थोडासा कमी होईल आणि आंबाडीचा जो आंबटपणा आहे तो देखील कमी होईल. यावर पाणी टाकून आता हे अगदी हलक्या हाताने पानं पिळून घ्यायचे आहेत. खूप दाबून हे पाणी पिळायचं नाहीये, अगदी हलक्या हाताने व्यवस्थित दाबून हे पानं अशा प्रकारे मोकळे करून घ्यायचे आहेत. आता इथे मी सर्व पानं व्यवस्थित पिळून घेतलेले आहेत. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची आहे. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत, त्यासाठी यात तेल टाकायचं आहे आणि हे तेल आता व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यात जिरं टाकायचं आहे. जिरं छान व्यवस्थित तडतडलं की नंतर त्यात चिरलेला कांदा टाकायचा आहे, नंतर चिरलेला लसूण टाकायचा आहे आणि अगदी मध्यम ते कमी गॅसवर हे सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता कांदा आणि लसूण यांचा कलर थोडासा बदलेपर्यंत हे परतवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय आपला कांदा आणि लसूण व्यवस्थित परतवून झालेला आहे. आता यानंतर इथे मी जाड तिखट वापरलेलं आहे लाल, आमच्या गावी हेच वापरतात, तुमच्याकडे बारीक तिखट असेल ते वापरलं तरीही चालेल. नंतर हळद टाकायचं आहे आणि अगदी कमी गॅसवर हे तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता यानंतर इथे मी चण्याची जी डाळ होती ती अर्धा तास आधी कोमट पाण्यात भिजत घातलेली होती. इथे तिचे साधारण अशा प्रकारे दोन तुकडे पडतायत. आता ही भिजवलेली चण्याची डाळ याच्यात टाकायची आहे. अगदी अप्रतिम असं हे आपलं कॉम्बिनेशन आहे आणि भाकरीसोबत तर खूप छान लागतं. आता आपले जे आंबाडीचे पानं होते ते टाकायचे आहेत. हे चिकट असल्यामुळे थोडेसे एकमेकांना चिकटून बसतात, तर अशा प्रकारे हाताने थोडे मोकळे करून टाकायचे आहेत. नंतर यात गरम मसाला टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कमी गॅसवरच ही भाजी व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. आता भाजी आणि आपली जी डाळ आहे ती व्यवस्थित मिक्स होईल अशा प्रकारे खालीवर करून हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही भाजी अशीच कमी गॅसवरच पाच मिनटं तरी शिजू द्यायची आहे. आता इथे साधारण पाच मिनटं झालेले आहेत. भाजीला खूप छान वाफ आलेली तुम्ही बघू शकताय. खूप छान अशी आपली भाजी आता शिजलेली दिसते आहे. दिसायला जेवढी छान आहे तेवढी चवीलाही अप्रतिम आहे. आंबट आणि तिखट अशी ही कॉम्बिनेशनची भाजी एकदा नक्की ट्राय करा आणि तुमच्याकडे ही भाजी कशी बनवली जाते ती कमेंटमध्ये देखील नक्की सांगा. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत take care and bye bye.